जळगाव जिल्हा परिषद अध्यक्षपद जनरल जागेसाठी निघाल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता कामाला लागलेत. परंतु नव्याने गट गण आरक्षण निघाल्यामुळे सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड झालाय. जिल्ह्याचं महत्त्वाचं स्थान असलेल्या मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदामध्ये आपलीच सत्ता यावी असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं. परंतु ज्या पक्षाची सत्ता येणार त्याच पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्ष होणार. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
नुकत्याच Maharashtra त मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचं पडघम कुठंतरी वाजायला लागले आहेत. कारण की बऱ्याच ठिकाणी आरक्षण निघाल्यामुळे काही राजकीय पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे प्रस्थापित आहेत त्यांना या आरक्षणामुळे हादरा बसलेला आहे. तशातच आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याचा जर विचार केला तर चोपडा तालुक्यातील पंचायत समिती हे ST राखीव सभापती निघाल्यामुळे बऱ्याच लोकांचा हिरमोड झालेला आहे. आणि जवळजवळ चोपडा तालुक्यात जिल्हा परिषद 6 गट जरी असतील परंतु पंचायत समितीचे 12 गण यामध्ये येतात आणि प्रामुख्याने लासूर आता नव्याने जो तयार झालेला आहे गटरचनेत लासूर अकुलखेडा हा जो गट आहे हाच फक्त जनरल निघाल्यामुळे इतर 5 गण हे राखीव निघाल्यामुळे बऱ्याच जे प्रस्थापित आहेत त्यांचा हिरमोड झालेला आहे. कारण की त्यांना जिल्हा परिषदमध्ये आता जाता येणार नाही, कारण की 5 जिल्हा परिषद गट हे राखीव निघाल्यामुळे त्यांना भविष्यात राजकारणात कुठंतरी वेगळी जागा शोधावं लागेल यात तीळ मात्र शंका नाही. परंतु लासूरचा जर एकंदरीत विचार केला तर तिथं सर्वच पक्षांचे कार्यकर्ते किंवा जे पदाधिकारी असतील या मोठ्या संख्येने एकमेकांच्या विरोधात निवडणुकीसाठी कंबर कसून तयारीला लागलेले आहेत. आपण आता जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समिती ही ST सभापती राखीव असल्यामुळे बऱ्याच लोकांचा यातसुद्धा कुठंतरी थोडी नाराजगी व्यक्त होत आहेत. कारण की आता STसाठी हा पंचायत समिती सभापतीपद राखीवमुळे बऱ्याच जे उत्साहित जे कार्यकर्ते होते त्यांना हिरमोड नक्कीच याच्यामुळे झालेला आहे. आपण जिल्हा परिषदेचा आता एकूण जर जागेचा विचार केला तर जळगाव जिल्हा परिषदेसाठी एकूण 68 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने खरी लढत किंवा खरी लढत ही लासूर आणि अकुलखेडा गणात होणार आहे, गटात होणार आहे. कारण की यामध्ये जनरल एकच जागा उपलब्ध असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत किंवा राजकीय पक्षाचे जे नेते मंडळी आहेत ते आपले कार्यकर्ते किंवा आपले उमेदवार त्या ठिकाणी नक्कीच उभे करणार. परंतु आपण जर एकंदरीत विचार जर केला तर महाविकास विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होईल यात थोडं तीळ मात्र शंका आहे, कारण की सर्वच राजकीय पक्ष आपले आपले नशीब आजमावण्याच्या तयारीत या निमित्ताने पाहायला मिळत आहेत. परंतु निवडणुकीला अजून जरी वेळ असला परंतु या मतदारसंघातून किंवा या जिल्हा पंचायत समितीमध्ये सभापतीचा मान कुणाला मिळतो हेच औत्सुक्याचे ठरेल. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.